घरोघरीसह सार्वजनिक गणेश मंडळात विराजमान असलेल्या गणरायाला मंगळवारी निरोप दिला जाणार आहे. शहरातील सांगवी, पासदगाव, पुयनी, झरी आणि नावघाट आदी ठिकाणी विसर्जन होणार आहे. महापालिकेकडून पासदगाव, सांगवी येथील आसना नदी आणि झरी येथे कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. कृत्रिम तलावात मोठ्या मूर्त्याचं विसर्जन केले जाणार आहे. सोमवारी आमदार बालाजी कल्याणकर, महापालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांनी नदीघाटाची पाहणी केली.
काय हरकत नाही, आता काढू दे. आता मी आताच मी म्हणतो.
नंतर काय आणि हे कारण हे प्रश्न आला का? श्री गणेश गणपती बाप्पाचं उद्या विसर्जन आहे. आज आम्ही आयुक्त साहेब, पोलीस मुख्य अधिकारी कार्तिक मॅडम और पोलीस सर्व इतर अधिकारी आणि महापालिकेचे सर्व प्रशासन मुख्य अधिकारी, बांधकाम विभाग आणि विद्युत विभाग सर्व या आज आम्ही सगळ्यांनीच पाहणी केली आणि तसंच आसना सांगवी आणि तरोडा पासदगाव सांगवी आणि तसंच पुयनी या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी पाहणी केली. कुठं काय नियोजन कसं आहे, महापालिकेचं नियोजन कसं आहे, प्रशासन पोलीसचं नियोजन काय आहे आणि तसंच कुठं कमतरता आहे का, कुठं नियोजन कमतरता असेल तर त्याला बदल करून नियोजन चांगलं करण्यात यावे, यासाठी सगळ्यांना मी सर्व अधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना या सगळ्यांना विनंती केली की बाबा कुठं आपण कमी पडू नये आणि गणपती बाबाचं उद्या विसर्जन आहे. आज 11 दिवस सगळ्यांनी गणेश मंडळांनी सगळ्यांनी पूजन करून त्यांची सेवा केलेली आहे आणि नियोजनात आपण कुठे कमी पडणार नाही, प्रशासन कमी पडणार नाही, सर्व पोलीस अधिकारी कमी, पोलीससुद्धा कमी पडणार नाहीत आणि सर्व शांततेत गणेश मंडळाला हे करतो की विनंती करतो की बा शांततेत विसर्जन झालं पाहिजे.
एक निश्चित करून त्याच्या पलीकडे नाही. एक क्रेनची जागा आणि मध्ये जी काही थोडी 5 फुटाची जागा असेल.
मी सकाळी 8:30 पासून त्याला फोन लावून बोलून गेलो.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.